आवरा गं माय, करा आता पटा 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 पटा.
नमस्कार मित्रांनो, आप नई खुशखबर, न्यू खुशखबर आई है.
ही झाला बघा आता तांदूळ लय चांगला झाला या. ए ही शिगड्या आणा, कुणी शिगड्या ठेवा, कुणी कडाया ठेवा, कुणी गॅस ठेवा.
सगळ्याहून आमच्या घरामध्ये वेगळी शादी व्हायलेली आहे.
बाय.
शांत शांत सायलेंट.
शिगडी इकडं कडकून ठेवा थोडी.
बाई, हे ते धडपडाव ठेवलंय ठपडावर या.
कधी बी ती कॅमेरा करताना माहित नाकात
आधी जाऊ दे बारक्याला.
अगं, ह्याच्या खाली
ए थांब ना.
ए काढतील ना ती. थांब जरा, अजून बंद कर जरा.
कुलूप उघडून.
माझं सगळं कट कर. अच्छा नाका बिका पुसून. तुला वळवळ होत कॅमेरा करताना कुठे बी बघ तू कवा बी.
कशी आलीस तू?
अगं, ह्या शेगडी खाली ही ठेवावं लागलं पोत
अगं बस जळण ग.
इथं बसली इथं.
ते जळण गरमीनं.
काय खालचं
हा बघा, अशी शिदुरी झाली पाहिजे. ते आमऱ्या काय म्हणला, अशी शिदुरी झाली की आमची नंबर 1.
होय हो म्हणलं.
नंबर 1 केली म्हणलं आमच्या बायानं शिदुरी.
हा,
आणि 10-12 मै बायको उचलून घेऊन आली.
तशीच आपली बी नंबर 1 झाली पाहिजे.
हा कडे आण.
आपला अमर बनला का ती मोठा अमर बनला?
मोठा आता बुंगारीमध्ये थोडा म्हणून बाशा झोकीत होता.
मोठा अमर बनला का?
आता आमच्या इथं लग्नाची आता शिदुरी बनवायला चालू आहे.
नाही बांध
तिकडं सांजुरा इकडं करायचं आहे, तिकडं पीठ मळायचं चालू आहे, इकडं पीठ मळायचं चालू आहे, तिकडं गॅसची पूजा चालू आहे, तिकडं दुखण्याची माणसं आजारी पडले तर सगळेजण असे कामामध्ये
या नको. ए हे नको
पाच जणी कुंकू लावा गॅसला.
लागलेले आहेत आणि मी बोलण्यामध्ये लागले.
तुमच्या लाडक्या परशाला ताप आली, ताप आली, दवाखान्यातून आणलं.
धन्यवाद.
काय तर झोपलाय माय माझा लेकरू.
त्याचं काय नाव आहे?
आता 150 रुपयाच्या बाटल्या आणल्यात मी.
त्याचं काय नाव आहे?
हे बघ
तुमचा दगडू येऊन बसलाय बघा, लाडका दगडू तुमचा.
दगडू मांडीवर घेऊन बसलाय.
इथं दगडूची मम्मी आहे, तिथं दगडूची बहीण आहे, हे सगळे त्याच्या काक्या मावश्या.
तेल आणायचं का? अगं मेन गोष्ट सोडलंच की
बघा भावाला आणि भावाची काळजी,
कोण गा
नवरीची माय.
लेकरू मांडी
मग ही कोण आहे? वरमाई हाया.
तेल आणू का मम्मी?
हा, हो का? मला द्या इकडे शिदुरी.
नुसतं या हळदी
काय माय, तासभर लय झाले
अमोलला
शिल्पीला बी पोरगं ते का नाही खाली काय करू
एवढ्या माणसाला असंच बोलण्या बोलण्या
10 मिनिटं
गं?
त्याचं दुखायले ग.
लागायचं नाही पण उगा अंग काढू काढू घ्यायला लागले तर करायला.
हे घे इकडं.
काय?
ए ते शिदुरीचं हे सांजुराचं घे इकडं.
शिल्पीला लावलं तिला मला शिल्पीला बी ये म्हणून.
दुखायला तरी बी मला ये म्हणायला लागले आता.
काय मान पान नाही ना वेळेला दिला तवा बरोबर कळत ए घे इकडं सांजुरा.
आपण फिरायला
एखाद्या म्हणतात माझ्या बहिणीचं दुखायला झोप बरं जाऊन घरी जरा.
तुझ्या हातामध्ये चावी घाल, तुझ्या हातामध्ये चावी घाल.
ए पूजा ला कुंकू सगळ्याला.
हाय का लावायली आता
बाई, माझा हात बायसा भरलेला आहे शिदुरीने.
बस तुला गो.
रिम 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 उरुम रुम रुम.
ऐक लावायला आता बाई.
मंडळीनं हो का ही शिदुरी, हो का ही असा सांजुरा भरायचा
न गय.
हा.
पुरण घातल्यासारखं.
होत नाही ते.
आता हे लाटताना बघा, ही काय लय लाटायची नाही मोठी.
काय कडे आण ना बारकी कडे आणखी बारकी दे.
आता ही वाला पीठ मी चाळायलेलं पीठ.
तुला खायचं
राहू दे, काय नाही चाळायला, उगाच चाळलं आपण.
ए बस कर, बस ते.
हे चपातीचं पीठ आहे ग, आईचं पीठ आणलंय मी.
हा का असलं आणलंय तरी म्हणलं का तुटायलंय तटा तटा की.
चांगलं नाही अग मग चांगल्या गव्हाचं आहे की.
हा हा जरा
हा ते हेच आहे किती नवल्याच्या
आईला लाव.
हा शेगडीला लावा की 5 जणीला लावलं
सणासुद आणलंय,
लावला लावला.
का?
दळून आणलंय की गव्हाचं चांगल्या.
सुनबाई वायलीकड व्हा की माय.
आता जाऊन बसते का कोपऱ्यामध्ये?
कशाला कोपऱ्याला बसायचं असतंय का?
आई, तळाय बसायचं आता इथं तळायला.
होय की आता इथं करायचं ठेवून कोपऱ्याला जाऊन बसायला आलाव का इथं?
लेकरला माय माझ्या इथं आल्यासाठी जरा चांगलं बोलू जा की.
सासा सुना टँकरवर बसा, टँकरवर.
तुम्ही बसा बाई टँकरवर, आम्हाला नग.
का तुम्ही नाजूक साजूक खाऊ जरा.
हे बघ सरक.
इतके पोळपाटात नाही सांगितलं.
आम्ही नका बाई, आम्हाला लाटायला की का मी चांगली?
कशी कशी तुम्हाला लाटायची मला बघ दे, मी
हा
तरी माझं नाही आले माझं कोणी आले.
लाटायचा आकार दाखवते तुम्हाला.
दाखव बरं मला.
एक साईजची सगळ्याची.
हा, सगळ्याची एक साईज आली पाहिजे. त्यानं म्हणावं बाया काय आहे ना गुन्ह्या वळिंबा लावून केली का काय.
तू दिकी लाटून हे करू एक जाग करून.
तू हुंडे कर गाय.
हं.
तू हुंडे दी
देते ना तुम्हाला करून.
हा.
बरोबर.
मग तीच ना मग लाट.
हा,
एकाचे हुंडे झाले का मग ते
लाटाय पण लय लाटू नका.
अगं कडे आणायला
हं.
बस झाली आया.
बायको.
लय जाड बी नका करू
जाडच राहू दे.
तिथं जा ताईला आण म्हणा विचारून करून.
जरा. द्यायची शिजुरी पातळच असते, नाजूक नाजूक.
हा, नाजूक करायला लय मोठी झपकायला.
तिका घरी नाही खायची.
बेल ना आदर आदर फिरवा पोरी ना कसा कसा
हा, आदर आदर.
लय.
4-500 400-500 शिदुरी द्यावा लागन की.
हो हो.
हा, ठेव का.
इतक्या जाड म्हणल्यास कशी व्हायची?
हे बघा जाड आहे का कशी आहे बघा. हे अशी एक साईज झाली पाहिजे.
एक ठेवा की ह्याच्यावर. टाका ह्या गॅसवर भाजाय. एक छोटं कर ना आधी. एक छोटी कर एवढी एवढी तेलात
करते ना.
त्याला ते
टाकून. हाय का तेलाचं नाही कडाया नाही तर.
दम कडे आता आपण
गेली काय
शिकली तवर आणा ना आपल्या ते.
हिथं आणायला लागेल.
तवर एखाद्या आणाने घेतली.
त्यात कांदे
आणून दिलं झाड ना.
कांदे खाली उलट की
नग खाली उलटायचे, खाली
ती करायला लागली बारकी शिदुरी.
काय रडतेल का कांदे खाली
ही लागल.
नाही ग आणि
उलटिलेले येड्यावानी.
बारकी करायला लागली ग.
खाली खाटाच्या खाली द्यायचे टाकून.
आता बघा मला कसं झोप यायला आणि होईल.
होय, बरं झालं ग.
12 वाजाय जर आपण शिदुरी कराय घातली झोप येईल नाही तर काय होईल.
तसंच असतंय ग, सिदुऱ्या नसत्या दिवस मावळायला.
तसंच असते बाराला, बारालाच असते.
12लाच असते इकडं सांजुरा.
संध्याकाळीच असती या खरं तर. लायटर आहे घरी.
नक्षी पाय काढायचे
अगं बाय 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 माती त्या हाय तर माय
काय एक शब्द तीनदा नाही लागले आता एक एक वस्तू.
हो का, आता ही छोटासा निवद करते.
लाईटर आणलाय.
गेली. बस बस खाली बस बस बाय खाली बस.
तेल तापलं की शेगडीला दावते आणि पुन्हा मग ह्या का शिदुरी तळायला चालू करते.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
आई दादाचं गाणं म्हण.
उलताना आणावं हे शीतल.
होश ना खबर है, एक ऐसा असर है, तुमसे मिलने की बात दिलबर, ओ दिलबर दिलबर, ओ दिलबर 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 दिलबर, ओ दिलबर दिलबर.
तुझ्या माईने शिकवलं का? माईन बाई कोण्या पिक्चर मध्ये गेला होता तो जातीचे गाणे म्हणायला? हा, आम्हाला बी सांगा कोणता आहे ते जात.
आ, कसं वाटलं गाणं? आ, आ, जोक.
तोंडावर टिपू टिपू हाणावं काहीतरी.
आता तुमच्या कुणी आणायच्या की होय ग?
हा?
मग सुंदरीला म्हणलं तुझ्या कुणी आणायच्या नाही इथल्या बाया
हा.
मावशी, माझे लयच डोळे झाकायला
लोबाची आणि
अगं आता कोण यायचं माय इदूर आता.
लागलेत बघा. मला डोळे झाकायला लागले तर कसं आहे की बघा.
आता इदुरा कोण येणार आहे? उजाडच आले असल्या बिचाऱ्या.
आता नाही कुणी येणार उगा आता करा.
कोणत्या तरी इथं लोबाच्या बाया आहेत.
काय आता ह्यांच्या शेजारने पाजारने.
सगळं झोपल्या.
कुणी नाही आता झोपले तर माय आमचं कोण उठायचं आता इदुराच्या.
झोपल्या सगळ्या आता बिचाऱ्या.
मावशी, माझे लयच डोळे झाकायला लागलेत बघा मला ना.
बोला. उलट चटणीची उली उली चिमट सोडा.
मग हे बेल ना तिथंच रवायले.
ती नाही, ती नाही, ती नाही.
अगं टाकायला काहीतरी घ्या ना शिदुरी.
जाणं पण घे की ग.
हा,
आणि ती होतं ना बेल.
ज्यानं बेल ना घे.
ते तशी लाटली बे तशी लाटा, पण मला शिदुरीला ग सांजुरा द्या की इकडं ग.
दिदे घरात बेल नाही कशात तरी एक प्लेट आणा तिथून.
माझ्या हाताचं काढून घेतलं मला.
हा?
ए उलताना आणा ना राणी, उलताना आणा ना.
मला हे सांजुरा द्या की इकडं.
आता उद्या नाही, आता नाही शिदुरी करायचं म्हणतात. मग उद्या काय शिदुरी कवा करायची, बांगड्या कवा भरायच्या, पुरीला कुंकू कवा लावायचा, तिला चुडा कवा भरायचा.
त्या बायाला कवा द्यायची का? अगं तिथे बांगड मग
तुझ्या तर डोळ्याच्या तरवाटून गेले झोपीला.
बाय साहेब.
हा, काय काय उद्या करायचे काय माहिती.
नाही ग.
तराटून तराटून नाही तरवाटून.
आता तेल नाही का?
ए, ते बघ काय तिथे बारका निवड.
तेल आता काय काय करायचं उद्या काय माहिती मला.
दिदे.
नवरीची आई.
अगं कळत नाही का माये, तेल लागणार, कढई लागणार.
काय चपाती लाटली या का पोळी लाटली या?
मार मार मार, एवढं कशाला एक साईड करा ना.
त्या दिवशी भाजी केली होती त्यानं.
बारकी बारकी. मम्मी, तू सांग जरा इकडं ठेवते.
का कशी करते ते काकूच्या खाल्ल्या सुधरून.
हा.
हे बघा.
हो, ती करते आता. हो, करतो मी.
ए, घे इकडे.
मला हे
तांदूळाचं घे इकडे टोपलं.
ती बघ ना तिथंच घेऊन बसली.
घे इकडे टोपलं.
त्याच्या खाली काहीतरी ठेवा नाही तरी पगड.
टोपलं दे ना.
आता हे काय सांजुरा थोडा आहे का मग? 4 वाजले मध्ये बरं आहे करायला.
वाजू दे, वाजू दे, नको लय यार बोलू.
ए, बरं शांत बसा. आता पहिले आपण नवरीच्या आईपासून नाव चालू घ्यायला करू.
आम्हाला दे ह्याच्यात काढून.
ती लास्टला माझ्यापर्यंत आले पाहिजे बघा. काय नाव कशाची?
आम्हाला काही नाव येत नाही ते मग.
हा येईल. काय म्हणतात? काय?
त्या ह्याच्यात दे. सांजुरा दे की मला ह्याच्यात घालायला.
बरं घ्या नवरीची आई, नवरीची आई.
आता आले असं यारवळे केला असं बाई, इकडं कोण येते माझ्या
नाही येऊ दे, जाऊ दे.
झोपलेल्या.
कोण आहे बा आपल्यासाठी उगाच कोणाला त्रास.
आपल्याला वाज
बघा की बाया.
एक कडे आणा,
बस.
आणि ती दिदा.
मी काय म्हणते?
आम्ही इकडे आण म्हणा तिकडे
हा, लाटायला भरपूर जणी आहेत.
म्हणा म्हणा इन बाई गाणे म्हणा, करा तोंड चालू.
मी काय म्हणते हा? आता चांगली आता तयारी चालू आहे ना, तशीच मग आता नवरीच्या आईपासून जी नाव आपण घ्यायला चालू करू, लास्ट माझे पैसे संपले पाहिजे असं म्हणते मी.
घे इकडे भास्कर.
तुम्हीच करा.
घ्या नवरीची आई नाव कवळ किराणा.
नवरीची आई.
घ्या की माय लवकर, काय लाजायला लागला तुम्ही पण. लाजायचं असतंय का?
कणकण कुदळी मनमन माती आतरलं भीती चितरले खांब सासूबाईच्या पोटी जन्मले राम राम गेले बारशी बारशी नांदावाडा वाड्याचा केला रुपवत रुपवत गेला पाटलाच्या आळी पाटील म्हणतो नावगी पुरी नावगीती एक शिवाजीचे लेख नावगीती बहीण राहुलची बहीण नावगीती रत्नी शंकरची पुतणी नावगीती काशी लक्ष्मणाची भाशी नावगीती कहाणी अशोक वाघमारची राणी.
वा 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 वा, लय भारी घेतलं. हा बघा आता.
काय शेवटचं नाव तर पटलं मला.
मग आता कुणाचं घेऊन घे.
बाय शांत बस.
ए, घ्या आता. हे, दगडाची माय.
वाघमाऱ्याची राणी. मग
दगडाची माय.
आता काय दुसऱ्याची होईल का किती बी केलं तरी होय.
बघा की.
चला घ्या बरं, मला पोळपाट घ्या इकडं, तुम्ही घ्या, बेल नाही घ्या, चला.
मला नाव येत नाही, मला नको अर्ध.
घ्या ना तू उठी.
गावात केली जादू, गावात केली जादू आणि महादेव गेला.
अगं माय रुसून गेला महादू.
रुसून गेला महादेव.
दारूसाठी.
तसं नाही ग.
नीट म्हण की डबल तुम्ही.
गावात केली जादू ना, गावात केली जादू. ऐका साईन बाई, गावात केली जादू, गावात केली जादू.
हा, असंच का?
गेलं पुढचं विसरून.
रुसून गेला महादू, माझ्यापासून रुसून गेला महादू.
गेला महादू.
आई बस एवढी.
हा, बस बस.
द्या की काका.
ते का ते उतारा दे इकडं.
हा? काय? लय चुरू चुरू बोलतेस की नवऱ्याला किती?
खरंच घेऊ.
हा, खरंच काय? खोटं म्हणालात काय? काहीतरी आपलं कॉमेडी करून हसून हसून करायचं.
आई,
करून इकडं मला नाही सुधरत.
ऐका.
हा, ऐका.
पीली पीली जिलाबी होठों से खाना, बाबा साहब का नाम मोहब्बत से लेना.
बाबो.
आता भांडून आल्यात लगे इकडं मोहब्बत नाव घेऊन सुरुवात करायला. हा, हा, कसं लागत असतंय नाव घ्यायचंय आपल्याला.
पाणी पाणी.
शिदुरीचा घास.
धर पाणी देऊ का? कडे आणाय जा म्हणत जाय ना, माय झोपले काय की जाऊन शिनी आमोद तू म्हण की लय हळूहळू.
अगं आम्हाला दाजीला नका पाठवू, ते लय दमादमाने चालतात. कडे आणाय गेले की सकाळ सुधरती मग.
रस्त्यानं गळून गेल्यावर.
आता चलत होते वय, लय भारी चलत होते.
गळून गेल्यावर राहायला लागले. भाकरच खाल्ली का नाही की माय म्हणलं.
काय नाही, आपल्याला उजळलं म्हणजे बास झालं.
जास्त लागलंय.
काय नाही, तसं मी आपण तुम्ही काय करा.
तुम्ही दोघी जा की.
माझा हात मोकळा करा.
ती वापस नाही येणार तुला झोपायला.
नाव काय तुला हे तुम्हाला आणून सोडील की.
नाही,
इकडे जाईल का पुन्हा होय ग?
घ्या लवकर.
ती काय आहे?
मला लय नाव येतात.
अगं शीतल, आजचे दिवस आपल्या घरी झोपायचं, एवढं काय टेन्शन घ्यायचंय?
शीतल राहील मग इथं झोप सकाळचा उठून.
मग काय त्याला पडायचं आडवं तिडवं इथंच कुठं बी पोरी मध्ये.
बस तिथं बस. अगं बस ना.
हो, बस लय गेले.
अगं गं, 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 एवढी मोठी ना का डफली?
ए, हो काय? आतो.
सारखी.
ए,
हा, असं काय घ्यायचं
थोडस धर हा.
हो काय, हो का? हे त्यांना असे तरी करून द्या की तुम्ही बसून बसून त्या भराभर भरत्यामध्ये बसा बसा बसा.
अरे कोण चाललंय गॅस हे आणायला?
कढई आता सांगितलं की सांगितलं ना. आता कोणीतरी असं फास्ट चालणारा माणूस लावायचं.
मामा जाता का गाडीवर?
तुम्ही जा दोघी तिघी जणी सासू सुना, ह्या दोघी सासा सुना आणि तू जा मग.
अगं, सासू सुना आम्ही लागतो की इथं.
पुन्हा लागताल.
ए, पोरगी ना गाठा रस्त्याला अंधारले जाय 12-1 वाजले.
गाडीवर येऊन पुन्हा.
हा, लेकराला
हो, झाडणं द्या ना, झाडणं.
असेच लोक वाटला रस्त्याला घेऊन रोडला.
आता पितळी बितळी असते.
हा.
आता पोरं असत रस्त्याने लय.
हा, आता नाही, आता नाही.
जानू तू इकडं आण.
दसकले की.
ए बाय जानू, धर ना कुठलं बाय.
कुठं? मी नाही आणलं.
दिलतं की.
मी नाही आणलं, दुसरीकडे दिलं असेल कोणाकडे.
पोर आहे, दिलतं.
माझ्याकडे काय बघतो टाक
बाय आणि रोटी पण नाही.
नाही येत तू.
भाकरीचं टोपलं तरी आणखी माय मग. भाकरीचं
घे की मग नाव तुझं.
अगं आणलं नाही का टोपलं?
आपलं नाही आणलं आणलं.
साखराने घासली, दुधाने धुतली.
काय काय काय?
स्टीलची कळशी साखराने घासली, दुधाने धुतली आणि हनुमान आराडच्या नावाला श्रीदेवी हसली.
वा वा.
पप्पा, तिकडे वळू द्या.
नाही पण आता.
तिकडे वळू द्या.
कुठं आलीच माय वाचून.
नाही गं.
वाचून.
काय आमचा
कुठे जायचं?
कसं बोलत आहे?
मावशी, मावशी.
बघ की आम्हाला हे करायला माय.
रोडला आली
देवाने नाही तुला एखादी
जाऊ दे. काय करायचं नाही, विषय करायचा नाही.
दादा आपलं लेकराचं आपलं आपलं करा.
हा म्हणा. तुका म्हणे हेची सर्व सुख.
बरोबर आहे.
चल दुर्ग्याला जा.
मावशी,
जा दुर्ग्या जा. भाकरी काढ ताटामध्ये ठेवून दुर्ग्या.
घेतलं, माझ्या इनबाईने घेतलं, तुमच्या सुनाईने घेतलं.
कसं काय वाटलं इन बाई माझं नाव?
लयच भारी. तिथं काय बघायचं?
आता नुसतं असं कोण कोण होत असेल की आता श्रीदेवीच्या नावा टाकतो गेला सासू तुमच्या इनेला काय बघायचंय?
लेकरावानी केस ते.
माझं राहिलंय का नाव? मला येत नाही.
घे बाई, राहुलचं घे की.
हा?
अगं राहुलचं घे ना.
घेतलं की.
कळत नाही का तेवढं मुलकू लावायचं?
झालं की नावच झालं. आई द्या इकडं चावती ती हुंडा द्या माझ्या.
घे की राणीकडे लाव ना, राणीला नाव
मॅम पेपर बी असं तर आणजा बरं जा.
मला नाव नाही येत बाबा.
हा.
आता घे की मग गोगल गाय अमोल, गोगल गाय अमोल.
मावशी थांब आता, मावशी घेतात नाव. मावशी घ्या एकदा नाव.
काय ग माझ्या मागे म्हातारीच्या.
म्हण गोगल गाय अमोल.
तुमचं एक नाव.
म्हण की तेवढंच म्हण.
म्हण की काहीतरी मग.
तेवढंच म्हण गोगल गाय अमोल म्हण.
मला नाही.
तुला गोगल गाय अमोल मी म्हणता येणार होय
गोगल काय.
हा. एवढं काय? आई असं बघायचं जरा थोडं लाल पुन्हा पुन्हा पडतं कापड पडतं.
आईचं लावा.
कज्या.
चांदीच्या ताटात रुपये टाकते बंदा. चांदीच्या ताटात रुपये टाकते बंदा. राहुल पाटलांच्या बहिणी माझ्या प्रीतीच्या नंदा.
मग नंदा नाही की. मम्मीला नंदा नाही म्हणून.
Thank you, धन्यवाद.
मायो देवा पांडुरंगा इटला मैसरा.
आई द्या इकडे हे. द्या इकडे.
लय मोठं झाला बुवा, लय मोठं होईल.
ए, बायसा.
होणार नाही.
मोठ्याला करू नको, एवढ्याला पीठ घेऊ नको.
कवा होतं तरी माहित होणार नाही तेवढ्या माणसाची.
शिकली बी आली आता.
काय गरज आहे का कुणाला करायची?
पप्पा.
मावशी, तुमच्या लेकीनं घेतलं, तुमच्या नातीनं घेतलं, पुन्हा तुमच्या सुनाईनं घेतलं, माझ्या इनबाईनं घेतलं.
काय नाही, परवा दिवशी काय का काम नाही बुधवारी.
हा? तुम्हाला कधी घ्यायचंय?
जावा, तुमचं काय असेल ते भरा. मित्र आयर घेतला मित्र ते रॅक घेऊन तुम्ही जावा आणा.
काय? तुम्हाला काय घ्यायचंय?
सागवानी टेबलावर लहान मुलाचा खेळ.
हा.
सागवानी टेबलावर लहान मुलाचा खेळ.
सगळं एकदाच आणून ठेवा.
आणि शिवाजी पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
संध्याकाळ झाली. वा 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 वा.
एकदा
बायसाहेब.
आता मी नाव घेते.
अ बायसाहेब, चपात्या लाटायची, चपात्या लाटायला.
भाडीवर माडी, भाडीवर
नाही, काय बारीक घेतले का?
करायली बारीक
बाई, अजून एक नाव आहे का?
ए, ऐका
अजून एक नाव आहे का तुमच्यासाठी?
तिला पोटाला
उभी होते माडीला, ऐका जरा ध्यान देऊन.
ऐकते.
हा, उभी होते माडीला.
खरंच का?
हा, ऊन लागन साडीला.
बरोबर आहे.
आणि हनुमान आला डिझेल बारा गाडीला, तर जाऊ दोघं सासरवाडीला.
मोय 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 मोय.
डिझेल भरा.
नाही नाही, डिझेल बारा गाडीला जाऊ दोघं सासरवाडीला.
मी घेते. महाडीवर महाडी, महाडीवर नेसते साडी, साडीवर राहुल माझा बाप,
आम्हाला एकच येतंय.
जाऊ दे ना, कटाळा आला.
बापाच्या हातात जाई, पूजा माझी आई, आईनं केला भजा.
टोपलं, टोपलं बारीक मांडी बारीक.
माझा आणली भाजी, ईश्वराला माझी आजी, आजीच्या पायात चैन, मीना माझी बहीण, बहिणीने आणला खाऊ, राम माझा भाऊ, भावाने आणली देवा अगरबत्ती, ते माझी पती त्यांची सौभाग्य.
आई, तुला भजा तुला मारतो.
काय तुला काय झालं?
कसलं घेतोय लेकरू माझं नाव.
दुसरं येतंय का नाही काय माहिती.
ए, टाका इथं, टाका इथं. पेपर तिथे ना, पेपर आणलाय इथं. नाही, ओढणी एखादी चांगली आहे. पिसा असेल तर तिथं टाकायला.
वरी लय मोठं पिसा आहे बाबा. नवा पिसा.
जा.
नाही तर वरी घ्यायचं.
जमिनी इथं का नाही, हे टाकता इथं.
ए, नको ऐकायला नाव.
मावशी बघा, आला आला रुपये रुपये गेला पाटलाची आई. पाटील म्हणते नाव घे पुरी, नाव तुझ्या सुखाचं,
पटापटा होईल.
किंमतच्या भागा समय लागते 360.
अगं झाड आणलंय की बसा एवढं मोठं
लागते का नावाच्या
बाई, बाई, कसं नाव घेतलंय माझ्या लेकीनं.
कसं आपल्या एकला निघत आहे तोंडातून उगा शब्द तर सरळ कुठे ते उगा असे जणू काय रेल्वे गाडी पळाली.
जाऊ का मग गोष्टीवर मी जाऊ का झोपायला?
बाय लय करायला आई बायसाहेब मोठे.
बघा आता ही सिदुरी आता एवढी हे सगळं आमचं घरचं जित्रा भाय जित्रा म्हणजे आता हे तुम्हाला कोणाला कळत कोणाला नाही. नाती पंती लेकी.
हाय ना, बायसाहेब बायसाहेब.
जरा नातू जरा चांगले आहे.
हे सगळं पाहुण्या रावळ्या कोणी नाही आता सगळं माझं घर कुटुंब आहे आता तिच्या लग्नाची सिदुरी व्हायली बघा हे बघा, धरा.
थोड्या करायच्या नाही तर चार पाचशे शिदुरी करायची
एवढा लय करू नको गं. काय
लय मोठी व्हायला लागली का?
अगं आई, लय मोठं आहे, तिला नको एवढा करू दे, ठेव साईडला.
सोड आता.
जनावराला लाटल्या म्हणे.
एवढा लय करू नका गं, थोडं करा.
इरीच्या तोंडात कोंबा गोळा डोळा लागलाय.
होय गं?
झोपली तर झाल्या पोरा.
जा इथं झोप.
इकडे ये मागं. चल इकडे. झोपायला आतापासूनच झोपायचंय का?
मोबाईल द्या की हातात.
हो, आता बघ, टका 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 त्याला बघ त्याला.
मावशी.
हा?
आव माय मावशी.
तुम्ही तर चव सोडून दिलेली आहे मला.
आम्ही सकाळी लवकर उठून काम धंदे करतो, तुम्हाला माहित आहे का?
काय नाही, उद्या सकाळी उठून हे टँकर बाहेर काढून ठेवा डोक्यावर तेवढं.
हो. सासा सुना लयच काम करून दिवा लावत्यात.
झोपा झोपा झोपा, तुमचं बघून मला नाही यायची झोप.